नमस्कार, Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवू चना मसाला भाजी. चणे आपण हे रात्री भिजत घातले होते. आता याचे आपण चार शिट्ट्या काढून घेऊ कुकरमध्ये ठेवून. थोडी हळद टाकू, मीठ चवीनुसार. आता हे चणे आपण कुकरमधून शिजून घेऊ चांगले. कढईत टाकू तेल, मोहरी, जिरं, लसण, कांदा चांगलं परतून घेऊ. चणे पण आपले चांगले शिजलेले. कांदा लसण चांगला फ्राय झालेला आहे. आता चांग याच्यामध्ये टाकू एक चमचा तिखट, दोन चमचे गरम मसाला टाकू. छान परतून घेऊ याला. आणि हे कुकरमध्ये शिजवलेले चणे याच्यामध्ये टाकू. चांगलं मिक्स करून घेऊ. थोडंसं अर्धा वाटी पाणी टाकू. एक दोन मिनटं भाजी चांगली उकळून घेऊ. याला छान उकळी आलेली आहे. तर आपली भाजी तयार झाली. अशा प्रकारे आपली चना मसाला भाजी तयार झालेली आहे. छान पुरी बनवून घेऊ. पुरी बनवायसाठी आपल्याला अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे, दोन वाट्या गव्हाचं पीठ, याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊ. पिठामध्ये आपण रवा याच्यासाठी टाकलं की आपली पुरी चांगली खुसखुशीत होते आणि नरम पडत नाही. आणि पुरीसाठी उंडा आपल्याला घट्ट मळायचा आहे. वरून थोडंसं तेल टाकून चांगलं मळून घ्यायचं परत आपल्याला. आता याला पाच मिनटं झाकून ठेवून घेऊ. पाच मिनटानंतर पुरी लाटून घेऊ. पहिले पोळपाटाला आपण तेल लावू चांगलं. पुरी लाटून घेऊ आता. आणि लाटताना पण आपल्याला तेलच लावायचं आहे, पिठाचा वापर करायचा नाही. थोडी जाडच लाटून घेऊ, जास्त पातळ नाही लाटायची. आता याच्या आपण छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेऊ.
पुरी लाटताना पिठाचा वापर करायचा नाही, कारण पुरी मग कढईत जळते. आता या पुऱ्या आपण तळून घेऊ. कढईत तेल टाकू. आता एक एक करून आपण पुऱ्या तळून घेऊ. बघा कशी टम्म फुगायला लागल्या. अशा टम्म फुगल्या आणि छान झाल्या खरपूस. अशी छान खरपूस पुरी तयार झालेली आहे. तर असं आहे आपलं पाडव्याचं स्पेशल थाळी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.